रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या भूमिपूजनासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह मनसे आमदार राजू पाटील एकाच व्यासपीठावर. राजकीय वर्तुळात मनसे महायुतीत सहभागी होणार असल्याची चर्चा. नवी मुंबईत समाविष्टित करण्यात आलेल्या चौदा गावांमधील दहिसर मोरी येथे रस्ते काँक्रिटीकरणासाठी चौदा कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे डोंबिवली येथील भोपाळ ते कोपर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी देखील वीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कामाच्या भूमिपूजन प्रसंगी आज दिनांक दहा मार्च रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, मनसे आमदार राजू पाटील एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा या मतदारसंघातून हॅट्रिक करून निवडून देणार असा विश्वासही मंत्री रवींद्र चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केला.
तुम्हाला लक्षातच असेल, राजू पाटील, मी, आम्ही दोघंजणं सख्खे शेजारी आहोत. बाजूचं एक घर जे आहे ते घरसुद्धा जे आहे त्या घरामध्ये बऱ्याच वेळेला श्रीकांत शिंदेजी हे येत असतात. त्यामुळे आम्ही तिघंजणं नेहमीच एकत्र असतो. फक्त काय होतं की बऱ्याच वेळेला वरच्या सर्व मंडळींची जी भावना असते त्या भावना आम्हाला स्पष्ट करता येत नसतात. त्यामुळे आम्ही सर्वजण कल्याण लोकसभेमध्ये असणारे सर्व लोकप्रतिनिधी हे एकत्र आहोत, विकासाच्या अजेंड्यावरती एकत्र आहोत, हिंदुत्वाच्या अजेंड्यावरती एकत्र आहोत. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की हा मतदारसंघ आहे तो उजव्या विचारसरणीचा आहे. त्या उजव्या विचारसरणीचा मतदारसंघ डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक या मतदारसंघामध्ये नक्की करून दाखवू. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आम्ही सर्वजण एक चांगला अजेंडा घेऊन चाललो आहे. देशाला एक चांगल्या नेतृत्वाची आवश्यकता आहे आणि देशाला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व मिळालं आहे आणि या नेतृत्वाला सर्वांनी मान्य केलं आहे. हे नेतृत्व जर मान्य असेल तर मला असं वाटतं की पॉझिटिव्ह विचार करणारे माझ्यासारखे आणि आमच्यासारखे सर्वजण हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना हंड्रेड पर्सेंटेज सपोर्ट करतील. या संदर्भातले निर्णय जे आहेत ते निर्णय वरिष्ठ मंडळी घेत असतात, परंतु खालच्या लेवलवरती आम्ही सगळीजणं, आम्ही सर्वजणं अनेक वर्ष विकासाचा अजेंडा घेऊन चाललो आहे. विकासाच्या अजेंड्यामध्ये आम्ही कुठेही मागे राहत नाही. त्यामुळे सामान्य जनता जी आहे ती सामान्य जनता ही त्या दिशेनेच जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याच्या दिशेने.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.